आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. विश्वशांती बुद्धिस्ट फाउंडेशनच्या वतीने धुळ्यात राष्ट्रीय कवी संमेलनाचे आयोजन. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त विद्यमानाने जयंती उत्सवानिमित्त विश्वशांती बुद्धिस्ट फाउंडेशन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय शिक्षक अकादमी यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक 13 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता कल्याण भवन येथे राज्यस्तरीय प्रबोधन कवी संमेलन संपन्न झाले. यावेळी साहित्यिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय साहित्यभूषण पुरस्कार ग्रामीण आमदार राम भदाणे यांच्या हस्ते देण्यात आले. पुरस्कार प्राध्यापक डॉक्टर विमल वाणी, डॉक्टर सावली राऊत, आशा ब्राह्मणे, प्राध्यापक राजीव हाके, प्राध्यापक डॉक्टर सत्यजित साळवे, वैष्णवी खंडारे, साहेबराव नंदन, दिनेश चव्हाण, भोजनंद्र शिंदे, साधना ब्राह्मणकर, उज्ज्वला नगराळे, वैजयंती सिन्नरकर, योगिता कोटेकर, प्रणाली मराठे, दत्तात्रय कल्याणकर आदींचा समावेश होता. कवी संमेलनाचे उद्घाटन शिक्षणाधिकारी डॉक्टर किरण कुवर यांच्या हस्ते केले गेले. संमेलन अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मिलिंद बागुल विश्वनाथ यांनी भूषविले. या कार्यक्रमासाठी शहरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमासाठी शांती बुद्धिस्ट फाउंडेशनचे भास्कर अमृतसागर, नरेंद्र ठाकूर, मच्छिंद्र वाघ, रोहित ठाकूर, भटू पाटील, विजय शिंदे यांनी केले. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
वंदन करतो आणि आपल्या या राज्यस्तरीय प्रबोधन कवी संमेलनात आलेल्या सर्व विविध ठिकाणाहून आलेल्या कवी आणि कवयित्री सर्वांना या ठिकाणी वंदन करतो. खरं पाहायला गेलं तर कार्यक्रमाचं हेडिंग खूप मोठं वाटतं. जे पडद्याआड असतील ते वाचून असं विचार करत असतील की राज्यस्तरीय कवी संमेलन म्हणजे काहीतरी जागा न मिळण्यासारखा अद्भुत असा कार्यक्रम असेल, पण इथं आल्यानंतर थोडा खेद वाटतो. असो, पण तरी कवी म्हटला तर तो त्याच्या अंतरात्म्यातून विश्वव्यापक जी काही अमर्यादित अशी पृष्ठभूमी आहे त्याच्यात वावरत असतो. जहा न पोहोचे रवी वहा पोहोचे कवी. माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय असं म्हणतात की दीपकलिका म्हणून थेकुटी बहु तेजाते प्रगटती. दीपकलिका म्हणून थेकुटी बहु तेजाते प्रगटती, तैसे सद्बुद्धी म्हणून दाकुटी बहु ज्ञानाते प्रगटती. कवी अशी व्यक्ती असते की थोड्या शब्दात, छोट्या शब्दात विश्वव्यापक कल्पना मांडणारी अद्भुत अशी कवी व्यक्ती असते. म्हणून या ठिकाणी आयोजक हे भास्कर अमृत सागर आहे. त्यांनी हा जो काही प्रयत्न केलेला आहे त्या प्रयत्नात आपण सर्वजण आलेले आहोत आणि आपापला आनंद घेण्यासाठी आलो आहोत. आपली उपस्थिती ही आपल्या आनंदासाठी आहे, आपलं लिखाण हे आपल्या आनंदासाठी आहे. कवीचं लिखाण हे धारदार असतं, मवाळ असतं, स्नेही असतं, आतून प्रेमाचा ओलावा असतो. सृष्टीला भर उन्हाळ्यातही हिरवळ आणणारं ते कवीचं विधान असतं. म्हणून आपल्याला या आनंदातून सर्वांना आनंद मिळो. केवळ संख्या न पाहता, केवळ कार्यक्रमाचं मोठं स्वरूप न पाहता, आपण आणलेली आपली जी अभिव्यक्ती आहे त्या अभिव्यक्तीने आपल्याला जो आनंद प्राप्त होईल तो विश्वातला सर्वात मोठा आनंद असेल. म्हणून या ठिकाणी डॉक्टर ताईंनी जे काही भावगीत म्हटलं, आनंद या जीवनाचा, तो पाव्यातून जो काही स्वर निघतो, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाव्यातला सूर तैसा ओठावरी ओघळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. त्या पाव्यामध्ये गाठी नसतात म्हणून त्याच्यातून स्वर गोड निघतो. म्हणून आपल्या जीवनात कोणत्याच प्रकारच्या गाठी ठेवू नका, तुम्हाला आनंद मिळाल्याशिवाय राहणार नाही. तो आनंद आज तुम्हाला भरभरून मिळावा अशी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द
कुळवाडीभूषण छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तिन्ही महामानवांचे जयंती आणि पुण्यतिथी असं संयुक्तिक कार्यक्रम घेऊन विश्वशांती बुद्धिस्ट फाउंडेशन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय शिक्षक अकादमी यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय प्रबोधन कवी संमेलनाचं आयोजन आपल्या या धुळे शहरामध्ये आज दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी राज्य सरकारी कर्मचारी कल्याण भवन धुळे या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कवी संमेलनामध्ये महाराष्ट्रातल्या नागपूर, चंद्रपूर, भंडारा, बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार, त्याचबरोबर नाशिक, नगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर आदी ठिकाणाहून कवी या ठिकाणी पदार्पण झालेलं आहे. आणि अतिशय दर्जेदार अशा कविता, ज्यांच्या लेखणीतून परिवर्तनाची एक चळवळ उभी राहते आहे आणि माणूस घडवण्यामध्ये आणि समता प्रस्थापित करण्यामध्ये ज्या कवितांचा अतिशय महत्त्वाचा वाटा आहे, त्या कविता या ठिकाणी आज सर्व धुळे शहरातील, धुळे जिल्ह्यातील रसिकांना ऐकायला मिळत आहेत. धन्यवाद. चळवळ एक चांगल्या प्रकारे पुढे सरकावी आणि साहित्यिकांना चांगल्या प्रकारचं प्रोत्साहन मिळावं हा व्यापक दृष्टिकोन ठेवून आणि ज्यांनी ज्यांनी परिवर्तनवादी साहित्य लेखनाचा प्रयत्न केलेला आहे आणि करीत आहे, अशा महाराष्ट्रातल्या तमाम साहित्यिकांना एक प्रोत्साहन देण्यासाठी आमच्या संस्थेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय साहित्य भूषण पुरस्कारांचं या ठिकाणी आपल्या धुळे ग्रामीणचे आमदार आदरणीय रामदादा भदाणे यांच्या शुभ हस्ते पार पडणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचं म्हणजेच बाबासाहेबांचा जन्मदिवस हा 14 एप्रिल आहे आणि म्हणून महाराष्ट्रातल्या 14 साहित्यिकांना हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय साहित्य भूषण पुरस्कार.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.